हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय केली आहे का? केली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि याच पद्धतीने करता का वेगळे करता तेही सांगा नक्की. हे बघा, मी हिरवे मूग घेतलेले आहेत अख्खे आणि ते 3-4 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. दुपारीच मी ते भिजत ठेवले होते आणि जेव्हा संध्याकाळच्या टाईमला आपल्याला प्रश्न पडतो ना की स्वयंपाक काय करायचा, भाजी काय करायची, त्यावेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही. हिरवे मूग मी भिजवून घेतले होते 2-4 तास. ते भिजवलेले मूग कुकरला लावून घेतले, 3 शिट्ट्या त्याच्या करून घेतल्या, छान असे शिजले होते मूग. आणि नंतर वाटण्याची तयारी केली. हिरव्या मिरच्या घेतल्या 2-3, लसूण घेतलं थोडे 3-4 पाकळ्या आणि थोडा कढीपत्ता पण घेतला. कढीपत्त्याने भाज्या खूप छान लागतात, आम्हाला आवडतो कढीपत्ता भाजीमध्ये. मग कढईमध्ये तेल टाकलं, थोडंसं जिरे मोहरी टाकली आणि आपलं ते जे वाटलेलं वाटण आहे ते टाकलं त्यामध्ये. आणि टोमॅटो पण कट करून घेतला होता मी. टोमॅटोनेही ही भाजी छान होती मेन म्हणजे. आणि टोमॅटो ॲड केला त्याच्यामध्ये. मुगाची भाजी ही खूप हेल्दी आहे. थंडीच्या दिवसामध्ये तर जास्त आपल्याला कडधान्य खाल्ले पाहिजे, ते डायजेस्ट पण होतात आणि हेल्दीही राहतात थंडीच्या दिवसामध्ये. सो मी थंडीमध्ये तर ही जास्तच रेसिपी करत असते. तर टोमॅटो आपला छानसा वाफ आलेली आहे टोमॅटोला. मग थोडी हळद टाकली, मीठ टाकलं त्यामध्ये आणि मग शिजवलेले मूग त्यामध्ये ॲड केले मी. आणि थोडंसं वाटण तसं आपल्याला पाणी पण टाकायचं आहे त्यामध्ये, घट्ट पातळ जसं पतलं तुम्हाला हवं आहे तसं त्यानुसार. आणि वाफ तर काय शिजवलेलंच आहे, त्यामुळं एवढं काही आता हे करायची गरज नाही. कमी गॅसवरती अगदी 3-4 मिनटं जरी ठेवलं ना तरी पण छान एक उकळी आली तोपर्यंत छान होऊन जाते. ह्याला कलरही छान येतो नंतर भाजीला. आणि भाकरीसोबत खाल्ली तरीही छान लागते आणि चपातीसोबतही छान लागते. तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला काय बनवता? मी तर भाकरी बनवते कधी कधी संध्याकाळच्या टाईमला, पण आज चपाती बनवली होती. असा मेनू होता आजचा. चलो बाय.